मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण एक प्रॉपर ॲनालिसिस करणार आहोत एका मोठ्या पोर्टफोलिओचं, एका मोठ्या म्युच्युअल फंडचं, जो की एक टॉपचा म्युच्युअल फंड मानला जातो, चांगले रिटर्न्स देण्यामध्ये त्याचा रेकॉर्ड आहे. सो तो म्युच्युअल फंड सध्या काय करतो, ती ए एम सी सध्या काय करते हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो जसं की सध्याच्या काळामध्ये सर्वांनाच माहिती आहे मार्केट डाऊन आहे, बरेचसे रिटेल इन्व्हेस्टर त्यांचे पैसे म्युच्युअल फंडमधनं काढून घेत आहेत. सो त्यावेळेला ही मोठी म्युच्युअल फंड कंपनी जी आहे ती सध्या काय करते, कोणते स्टॉक त्यांनी ॲड केलेले आहेत, कोणते स्टॉक त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये त्यांनी काढून टाकलेले आहेत, किती अमाऊंटचा त्यांचा पोर्टफोलिओ आहे आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये कम्प्लिटली बघून घेऊया. सो ह्या म्युच्युअल फंडच्या कंपनीचं नाव आहे, ह्या म्युच्युअल फंडचं नाव आहे Parag Parikh Flexi Cap mutual fund. मला हा व्हिडिओला मी डिटेलमध्ये सुरुवात करण्याआधी सगळ्यांच्या मला कमेंट हव्यात कमेंट बॉक्समध्ये की किती जणांच्या पोर्टफोलिओमध्ये हा म्युच्युअल फंड आहे, किती जणांच्या पोर्टफोलिओमध्ये पराग पारिखचा म्युच्युअल फंड आहे, किती जणांनी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. सो त्या म्युच्युअल फंडने काय केलं आहे, आता हा जो व्हिडिओ ह्यामध्ये असं नका समजू की ह्या म्युच्युअल फंडने जे स्टॉक्स ॲड केले ते मी ॲड करेन किंवा जे स्टॉक विकले ते मी सेल करेन, असं अजिबात नाही आहे. हा म्युच्युअल फंड कशा प्रकारे काम करतोय, ह्यांचे फंड मॅनेजर कशा प्रकारे काम करतात, काय डोकं लावत आहेत, किती त्यांचा ओव्हरऑल पोर्टफोलिओ कसा मॅनेज करते हे आपल्याला ह्याच्यातनं शिकायला भेटेल. त्या लोकांची थिंकिंग काय हे शिकायला भेटेल. कोणतंही रिकमेंडेशन नाही आहे की हे स्टॉक तुम्ही घ्या, ह्या म्युच्युअल फंडमधले स्टॉक जे नाही आहेत ते तुम्ही विका, असं अजिबात नाही आहे. ओके, सगळ्यात पहिलं म्हणजे पराग पारिख फ्लेक्झी कॅप हा जो म्युच्युअल फंड आहे टॉपच्या कॅटेगरीमध्ये येणारा, फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये येणारा म्युच्युअल फंड आहे. सो फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड्सला एक इम्पॉर्टंट गोष्ट अशी असते की ती लोकं large cap, mid cap, small cap ह्या तीनही प्रकारच्या डिफरंट डिफरंट इंडायसेसमध्ये, डिफरंट डिफरंट सेगमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आणि ओव्हरऑल एक त्यांना minimum sixty five percent investment इक्विटीमध्ये करायची असते, जास्तीत जास्त ते कितीही करू शकतात, बट ह्या तीनही प्रकारामध्ये ते कितीही इन्व्हेस्टमेंट करू शकतात, त्यासाठी कोणतीही कॅप नसते. सो Parag Parikh Flexi Cap हा जो म्युच्युअल फंड आहे हा लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये सेवन्टी टू पर्सेंट इन्व्हेस्टमेंट करतोय, मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये जवळपास अडीच अडीच पर्सेंटेज आणि डेपमध्ये ट्वेंटी वन पर्सेंटच्या आसपास हा म्युच्युअल फंड सध्या इन्व्हेस्टमेंट करतो. याचा अर्थ बऱ्यापैकी डेपमध्ये किंवा बऱ्यापैकी थोडेफार कॅशमध्ये हा म्युच्युअल फंड आहे असं आपण म्हणू शकतो या ठिकाणी. ओके, ह्या म्युच्युअल फंडने गेल्या दहा वर्षामध्ये सेवन्टीन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न जनरेट केलेले आहे, जे की खूप जास्त रिटर्न्स मानले जातात, चांगले रिटर्न्स मानले जातात ह्या कॅटेगरीमध्ये म्युच्युअल फंडच्या इंडस्ट्रीमध्ये. जिथे कॅटेगरीचा ॲव्हरेज आहे थर्टीन पॉईंट सेवन टू, त्यामध्ये ह्या म्युच्युअल फंडने सेवन्टी पॉईंट सेवन पर्सेंटेजचे रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत त्यांच्या इन्व्हेस्टरला, म्हणून भरपूर लोकांकडे हा म्युच्युअल फंड त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आहे. आता हे आपण कसं ठरवलं भरपूर लोकांकडे आहे, कारण की ह्या म्युच्युअल फंडचा जो ए यू एम आहे, म्हणजे ह्या म्युच्युअल फंडकडे इन्व्हेस्टेड जे पैसे आहेत ते आहेत अठ्ठ्याऐंशी हजार करोड.
ही अमाऊंट खूप जास्त होते. एक लाख करोडच्या जवळपास हा म्युच्युअल फंड पोहोचलेला आहे. अठ्ठ्याऐंशी हजार करोड रुपये अमाऊंट ह्यामध्ये इन्व्हेस्टेड आहे. भरपूर लोकांच्या एस I Ps ह्यामध्ये ऑलरेडी चालू आहे. आता ह्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला फंड मॅनेजर वगैरे कोण आहेत, काय करतायत, कोणते कोणते स्टॉक्स आहेत ते सगळं पाहायला भेटेलच. बट तेही जर तुम्हाला इथे पाहायचं असेल ह्या वेबसाईटवरती, ई टी मनीची ही वेबसाईट आहे, सो इथे तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. लाईक टॉप होल्डिंग्स कोणते आहेत, टॉप सेक्टर कोणते आहेत, इवन डिटेल पोर्टफोलिओ काय आहे, फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये पोर्टफोलिओ काय आहे, त्यानंतर सेक्टर वाईज अलोकेशन काय आहे, किंवा आपण जे इथे गेल्या सहा महिन्याचा किंवा बारा महिन्याचा पाहिलं किंवा करंट स्टॉक होल्डिंग काय आहेत, like H D F C bank, Bajaj holding, Coal India, Power Grid, I C I C I, I T C, सर्व होल्डिंग्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओके, त्यानंतर गेल्या महिन्यामध्ये ह्या म्युच्युअल फंडने कोणते स्टॉक बाय केले ते तुम्ही इथे पाहू शकता. लाईक डॉक्टर रेड्डीज बाय केला, सिप्ला बाय केला, H D F C bank buy केला. त्यानंतर तुम्हाला इथे नारायणा, हृदया जया वगैरे सर्व स्टॉक्स यांनी बाय केलेले आहेत. आणि त्यानंतर लास्टच्या महिन्यामध्ये कोणते स्टॉक सेल केले जे तुम्हाला लिस्ट इथे दिलेली आहे, जी मी तुम्हाला बोललेलो की टोटल अकरा स्टॉक ॲड केलेत आणि पाच स्टॉक सेल केलेले आहेत, ते तुम्हाला इथे दिसतील. अकरा स्टॉकमधले अजून काही स्टॉक्स आहेत जे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे थोड्याच वेळात याच व्हिडिओमध्ये, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी नक्कीच बघू शकता. सो ही सर्व डिटेल माहिती या ठिकाणी असते. प्लस आत्ता आपण या व्हिडिओमध्ये बघणार की पराग पारिखच्या गेल्या काही महिन्यातल्या न्यूज काय आहेत, कोणते स्टॉक्स त्यांनी ॲड केलेत, यातले कोणते स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असेल तेही मला कमेंटमध्ये सांगा. सो एक जवळपास फेब्रुवारी महिन्यातली न्यूज आहे की जानेवारी महिन्यामध्ये पराग पारिखने जवळपास एकतीस लाख शेअर्स बाय केले एच डी एफ सी बँकेचे. लक्षात घ्या, मी असं नाही बोलत एकतीस लाख रुपयाचे शेअर बाय केले असं नाही आहे, एकतीस लाख शेअर्स बाय केले. Okay, H D F C बँकेचा एक शेअर्स आहे काहीतरी सतराशे रुपयाचा, असे एकतीस lakh shares H D F C बँकेचे बाय केलेले आहेत पराग पारिखने. आणि त्यांचा स्टेक जो आहे एच डी एफ सी बँकमध्ये तो आता एट पर्सेंटपर्यंत नेलेला आहे. ओके, तुम्हाला माहिती असेल काही वर्षांपासून H D F C bank खालच्या लेवलला ट्रेड करत होती, आता थोडी थोडी ती वरती जायला सुरुवात झालेली आहे. जानेवारी महिन्यामध्येच पराग पारिखने ह्यामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, एकतीस लाख शेअर्स बाय केलेले आहेत, एकतीस लाख रुपयाचे शेअर्स नाहीत. आता आपण इथे इन डिटेलमध्ये बघितलं तर ही एक इम्पॉर्टंट न्यूज आहे की H D F C bank Parag पारिखने add केलेला आहे मोठ्या क्वांटिटीमध्ये एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार. ओके, म्हणजे याच क्वार्टरमधल्या डेटानुसार. त्यानंतर एच डी एफ सी बँकमध्ये स्टेक वाढवल्यानंतर पराग पारिखने जे आहे ते कोल इंडिया, कोल इंडियामध्ये सुद्धा त्यांचा स्टेक वाढवलेला आहे. ओके, जवळपास एक्क्याऐंशी लाख शेअर्स जे आहेत ते कोल इंडियाचे ॲड केलेले आहेत पोर्टफोलिओमध्ये. ओके, आणि पराग पारिख फ्लेक्झी कॅपकडे कोल इंडियाचा शेअर्सचा टोटल नंबर हा जवळपास चौदा करोड झालेला आहे. ओके, म्हणजे एक्क्याऐंशी लाख कोल इंडियाचे शेअर्स त्याने एकाच महिन्यात ॲड केले. टोटल त्यांच्याकडे जवळपास चौदा करोडच्या आसपास जे आहेत ते शेअर्स ऑलरेडी आहेत कोल इंडियाचे. म्हणजे असं नाही की पराग पारेखने एच डी एफ सी बँकमध्ये पहिल्यांदाच बाईंग केली आहे किंवा कोल इंडियामध्ये पहिल्यांदाच बाईंग केली असं नाही, ऑलरेडी त्यांच्याकडे होते, त्यांनी स्टेक वाढवलेला आहे. त्यानंतर त्यासोबतच जे मी तुम्हाला टोटल अकरा स्टॉक बोललेलो, सो तुम्ही इथे ते हळूहळू बघून घेऊ शकता. जवळपास पस्तीस लाख शेअर्स महिंद्रा अँड महिंद्रा ह्या कंपनीचे ॲड केलेत. महिंद्रा अँड महिंद्रा ऑटो इंडस्ट्रीमधली कंपनी आहे, त्याचे पस्तीस लाख शेअर्स पराग पारेखने ॲड केलेले आहेत. त्यानंतर तीस लाख शेअर्स कोटक महिंद्रा बँकेचे ॲड केलेत. तुम्हाला माहिती आहे Kotak Mahindra bank, H D F C bank ह्या बँकिंग सेक्टरमधल्या टॉपच्या बँक आहेत. निफ्टीमध्ये पण ह्याचं वेटेज फार चांगलं आहे आणि बँकिंग सेक्टरमधल्या दोन मोठ्या bank H D F C आणि कोटक ॲड केलेले आहेत मोठ्या क्वांटिटीजमध्ये Parag Parikh flexi cap mutual फंडने. Plus यासोबतच I C I C I बँकसुद्धा ते आहे, त्यांनी ॲड केलेली आहे. म्हणजे बँकिंग सेक्टरमध्ये कोटक असेल, एच डी एफ सी असेल, I C I C असेल, तिन्ही बँकांचे शेअर पराग पारिख ह्या म्युच्युअल फंडने ॲड केलेले आहे. त्यासोबत सिप्लासुद्धा ही सुद्धा कंपनी आणि त्याच्यासोबत नारायणा हृदयालया ही सुद्धा कंपनी पराग पारिखने ॲड केलेली आहे त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये. सो परत एकदा सांगतो, त्यांनी ॲड केले म्हणजे आपण जाऊन विकत घ्यायचे असं होत नाही. मी आपण एक फक्त रिव्ह्यू करतो ह्यांच्या पोर्टफोलिओचा. याच्यासोबत कोणते शेअर विकले की कोणता पोर्टफोलिओमधला पोर्शन रिड्यूस केला. आता विकले म्हणजे कंपनी वाईट आहे, कंपनी खराब असेल असं नाही, प्रॉफिट बुकिंग केली असेल किंवा नवीन शेअर्स दुसऱ्या कंपनीचे विकत घेण्यासाठी हे शेअर्स विकले असतील. सो कोणते पाच स्टॉक्स त्यांनी रिड्यूस केलेत, ज्यामध्ये I C R A ह्याच्यामध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला I P C L laboratories, Maruti Suzuki, Motilal Oswal, त्यानंतर M C X multi commodity exchange म्हणजे एम सी एक्स ह्यांचे जवळपास मोतीलाल फायनान्शियल सर्व्हिसेसचे शेअर्स विकलेले आहेत आणि I P C L लॅबोरेटरीचे shares त्यांनी विकलेले आहेत. सो ह्या काही कंपन्या आहेत ज्यामध्ये शेअर्स जे आहेत ते पराग पारेखने रिड्यूस केलेले आहेत, कमी केलेले आहेत, त्यांच्या पोर्टफोलिओमधनं विकलेले आहेत. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये अजून एक आर्टिकल आलेलं होतं फेब्रुवारी महिन्यासाठी की कोल इंडिया आणि I T सीचे स्टॉक्स जे आहेत ते पराग पारेखने परत विकत घेतलेले आहेत. ओके, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की पराग पारिख फ्लेक्झी कॅप हा जो फंड आहे ह्या फंडने स्टेक इन्क्रीज केलेला आहे. कशा कशामध्ये इन्क्रीज केलेला आहे? Coal India and seven other stocks. Okay, so overall मी तुम्हाला अकरा सांगतो कोल इंडियामध्ये आणि अदर सेवन स्टॉक्समध्ये, याच्यामध्ये तुम्हाला पी जी सी एल ही कंपनीसुद्धा येते, डॉक्टर रेड्डीजसुद्धा येते, I T सीसुद्धा येते, सिप्लासुद्धा येते, परत एकदा महिंद्रा अँड महिंद्रासुद्धा येते. सो ह्या सगळ्या कंपन्या तुम्ही इथे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, रीड करू शकता, वाचू शकता. सोबतच खाली गेलात फेब्रुवारी महिन्यात पण काही स्टेक ह्यांनी रिड्यूस केलेलं आहे. कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये की I P C L लॅबोरेटरीजचे shares आहेत ते त्यांनी विकलेले आहेत. परत एकदा एम सी एक्सचे शेअरसुद्धा त्यांनी विकलेले आहेत, प्रॉफिट बुकिंग केलेलं असेल किंवा काही असेल, आणि I C R एचे शेअरसुद्धा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये त्यांनी सोल्ड आउट केलेले आहेत. सो अशा प्रकारे Parag Parikh Flexi Cap ही जी कंपनी आहे ती वर्क करते, ह्या म्युच्युअल फंड वर्क करते. सोबतच काही स्टॉक्स अनचेंज आहेत, म्हणजे वाढवले नाहीत किंवा कमी नाही केले. मग ज्यामध्ये सी डी एस एल आहे, एच सी एल आहे, H D F C bank, I C I C I bank, हे फेब्रुवारी महिन्यात काय नाही केलं. एच डी एफ सी ते जानेवारीमध्ये घेतलेले, I C I C I घेतलेले, कोटक घेतलेले, हे तसे तसे ठेवलेले आहेत कधी फेब्रुवारी महिन्यात सुद्धा. सो ह्या तुम्ही गोष्टी सर्व इथे चेक करून घेऊ शकता की Parag Parikh Flexi Cap सध्या काय करत आहे, कोणत्या मोठ्या मोठ्या कंपन्या, लार्ज कॅप कंपन्या मोठ्या प्रमाणात ॲड करते Parag Parikh Flexi Cap, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. लार्ज कॅपमध्ये ज्याचा एक्सपोजर निफ्टीमध्ये फार जास्त आहे त्या कंपन्या ॲड करते. छोटी मोठी म्युच्युअल फंडची कंपनी नाही आहे ही, जवळपास ह्या एका फंडकडे अठ्ठ्याऐंशी हजार करोडचा ई यू एम आहे आणि ह्या ए एम सीच्या अंतर्गत अजूनही काही फंड येतात, असं नाही की फक्त फ्लेक्झी कॅप आहे, अजूनही काही फंड ह्याच्यामध्ये येतात. आता आपल्याला जर इन डिटेल जाणून घ्यायचं असेल ह्याची फॅक्ट शीट, फॅक्ट शीट म्हणजे काय की ही कंपनीने काय केलेलं आहे एका महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये ते. सो इथे बघा, Parag Parikh Flexi Cap, E L S S हे सर्व फंड आपण फक्त फ्लेक्झी कॅपचं बघणार आहोत. सो इथे आपण जाऊया, Parag Parikh Flexi Capची ही फॅक्ट शीट आहे. तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंडची फॅक्ट शीट वाचता की नाही दर महिन्याला मला माहिती नाही, नसाल वाचत तर नक्की वाचू शकता. त्यानंतर इथे त्यांनी सिम्पल शब्दात लिहिलं आहे, this scheme is suitable for investor who can remain invested for minimum five years. मी तुम्हाला नेहमी सांगतो, आपल्या अंडर जे पण इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करतात नेहमी सांगतो व्हिडिओमध्ये की मिनिमम तुमचा पाच वर्षाचा इन्व्हेस्टमेंटचा पिरियड असेल तरच तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला या, अदरवाईज तुम्ही येऊ नका. ओके, सो तुम्हाला जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट सुरू करायची आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथून मेसेज करा, तिकडे तुम्हाला ॲपची लिंक भेटेल, तिथून अकाउंट ओपन करू शकता. आता इथे बघा, ह्याच्यामध्ये ही स्कीम एक्झॅक्टली काय आहे किंवा ह्याचे फंड मॅनेजर कोण कोण आहे त्यांच्या इथे डिटेल्स तुम्ही दिलेले आहेत, ते तुम्ही त्यांच्या प्रोफाईल चेक करू शकता. इन्व्हेस्टमेंटचा ऑब्जेक्टिव्ह काय ते इथे लिहिलेलं आहे. टोटल किती ह्यांचा ए यू एम आहे ते इथे त्यांनी लिहिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे या ठिकाणी दिलेल्या आहेत. ह्यांचा बेंचमार्क काय आहे, म्हणजे ह्या म्युच्युअल फंडचा प्रत्येक म्युच्युअल फंडचा बेंचमार्क असतो, जे मी तुम्हाला शिकवलेलं आहे ऑलरेडी. सो तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ जर आपले पाहिलात ना रेग्युलरली तर तुम्हाला समजून येईल. आता इंडस्ट्री अलोकेशन किती आहे ह्या म्युच्युअल फंडचं, तर बँकिंगमध्ये ट्वेंटी ट्वेंटी पर्सेंट आहे, कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट जवळपास टेन पर्सेंट आहे, जवळपास कॅश दहा टक्के कॅशवरती हा म्युच्युअल फंड बसलेला आहे. डेप्ट अँड मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट परत एकदा टेन पर्सेंट आहे, कॉम्प्युटर सॉफ्टवेअरमध्ये टेन पर्सेंट आहे, फायनान्स असेल, ऑटोमोबाईल्स असेल. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे की सध्या ह्या म्युच्युअल फंडचा एक्सपोजर कोणत्या इंडस्ट्रीमध्ये जास्त आहे. फेब्रुवारीमध्ये ह्या म्युच्युअल फंड इंडस्ट्रीचा ह्या म्युच्युअल फंडचा एक्सपोजर बँकिंगमध्ये जास्त आहे. मार्चमध्ये परत चेक करा, म्हणजे हा महिना संपला परत चेक करा वाढलाय की कमी झालाय. सो अशा प्रकारे तुम्हाला अंदाज येईल की सध्या फंड मॅनेजरच्या डोक्यात काय चाललंय, कोणतं सेक्टर पुढे जाऊन वाढू शकतं, कोणत्या सेक्टरमध्ये खूप जास्त स्कोप दिसतोय. सो त्यामुळे तुम्ही इथे अंदाज लावू शकता. ह्या फंडकडे कॅश किती ह्यावरनं पण तुम्ही थोडाफार अंदाज लावू शकता. ऑब्व्हियसली फंडला थोडीफार कॅश ठेवावीच लागते. सोबतच कशा कोणत्या सेक्टरमध्ये सर्वात कमी एक्सपोजर सध्या ह्यांचं आहे हे पण तुम्ही बघू शकता.
त्यानंतर हे बाकीचे ह्यांची माहिती आहे. आपण थोडंसं खाली जाऊया आणि डिटेल पोर्टफोलिओ बघून घेऊया की नक्की अठ्ठ्याऐंशी हजार करोडच्या पोर्टफोलिओमध्ये काय आहे बघून घेऊया. तर ह्याच्यामध्ये पण टॉप करत आहे H D F C bank, banking इंडस्ट्रीमधला eight point four three percent of पैसा जो आहे तो एकटा एच डी एफ सी बँकेत लागलेला आहे. एच डी एफ सी बँकेच्या शेअरमध्ये लागला आहे पराग पारिख म्युच्युअल फंडचा. ओके, सो किती शेअर्स असतील eight point three four four three percentage म्हणजे तुम्ही चेक करू शकता. बजाज होल्डिंग आहे, कोल इंडिया आहे, power grid, I C I C I, I T C, Kotak Mahindra bank, Maruti Suzuki, S C L, Axis bank, Mahindra and Mahindra, Infosys, सर्व लार्ज कॅप कंपन्या तुम्हाला मोठ्या दिसत आहेत. म्हणजे लार्ज कॅप कंपन्यांचे जास्त स्टॉक ह्याच्यामध्ये दिसत आहेत. डॉक्टर रेड्डी, बालकृष्ण इंडस्ट्रीज, सिप्ला ह्या अशा सर्व कंपन्या ज्या आहेत इथे ह्यांचा डिटेल पोर्टफोलिओ आहे. सो हे जे आहे तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढू शकता. ओके, भरपूर कंपन्या तुम्ही सर्व नाही वाचू शकत, ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट इथे काढू शकता. Total sixty four point three seven percentage आहे ते इथे तुम्हाला कोर इक्विटीमध्ये दिसते. कोर इक्विटी म्हणजे तुम्ही जे स्टॉक्स विकत घेता ज्या कंपन्यांचे ते कोर इक्विटीमध्ये सिक्स्टी फोर पर्सेंटची इन्व्हेस्टमेंट आहे. त्यानंतर आर्बिट्रेज आणि स्पेशल इन्स्ट्रुमेंट त्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास वन पॉईंट सेवन पर्सेंटची इन्व्हेस्टमेंट आहे. त्यानंतर तुम्हाला ओव्हरसीज सिक्युरिटीजमध्ये ट्वेल्व पॉईंट नाईन पर्सेंटची इन्व्हेस्टमेंट ह्यांची आहे. म्हणजे हा फंड जो आहे तो ओव्हरनाईट सिक्युरिटीजमध्ये सॉरी ओव्हरसीज सिक्युरिटीजमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करतो. ओव्हरसीज सिक्युरिटीज म्हणजे काय? फॉरेन स्टॉक्स, ज्याच्यामध्ये तुमचा मेटा प्लॅटफॉर्म म्हणजे फेसबुक, अल्फाबेट म्हणजे गुगल, मायक्रोसॉफ्ट, ॲमेझॉन. सो ह्या चार बाहेरच्या कंपन्यांमध्ये, चार यू एसमधल्या कंपन्यांमध्ये ह्यांची इन्व्हेस्टमेंट आहे, जो की एक बेनिफिट म्हणावं लागेल ह्या फंडचा. जवळपास थर्टीन पर्सेंटची इन्व्हेस्टमेंट तिकडे सुद्धा आहे. तर तुम्हाला फॉरेन एक्सपोजरसुद्धा हे म्युच्युअल फंडमध्ये नक्कीच भेटतो. त्यानंतर डेप्ट and money market instrument. So इथे त्यांनी जवळपास मनी मार्केट आणि डेप्ट इन्स्ट्रुमेंटमध्ये टेन पर्सेंटच्या आसपास इन्व्हेस्टमेंट आहे आणि टी बिल्समध्ये जवळपास इलेवन पर्सेंटच्या आसपास इन्व्हेस्टमेंट आहे. सो अशा प्रकारे पराग पारिख फ्लेक्झी कॅपचे हे बाकी रिटर्न्स वगैरे आहेत, हे आपल्याला नाही बघायचे आहेत, रोलिंग रिटर्न्स वगैरे. आपल्याला फक्त त्यांचा पोर्टफोलिओ अनालिसिस करायचं होतं, त्यांनी कोणते स्टॉक्स ॲड केलेले आहेत, कोणते सोल्ड केलेले हे तुम्ही बघितलात. होप सो तुम्हाला ही इन्फॉर्मेशन जी आहे, ही माहिती जी आहे ती आवडली असेल. सोबतच तुम्हाला सध्याच्या काळामध्ये म्युच्युअल फंडच्या कंपनी, म्युच्युअल फंडची टॉपची जी एक ए एम सी आहे, टॉपचा जो एक म्युच्युअल फंड आहे फ्लेक्झी कॅप कॅटेगरीतला किंवा ओव्हरऑल, तो सध्या काय करतं हे समजलं. तुम्हाला अजून अशा कोणत्या म्युच्युअल फंड इंडस्ट्रीच्या कंपनीचे अशा प्रकारचा रिपोर्ट, अशा प्रकारचा डेटा हवा असेल तोही मला सांगा, तोही मी तुमच्यासमोर एक्सप्लेन करेल, जेणेकरून सध्या मार्केट स्थितीमध्ये कंपन्या काय करतात ह्याचा तुम्हाला एक अंदाज येईल, तुम्हाला एक आयडिया येईल, त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा तुमची डायरेक्शन, इन्व्हेस्टमेंटची डायरेक्शन ठरवू शकता. इन्व्हेस्टमेंट करणं थांबवायचं आहे की इन्व्हेस्टमेंट करत राहायचं आहे की वाढवायची, हा डिसिजन तुमचा तुम्ही घेऊ शकता. ह्या फंड मॅनेजर जे काही लॉजिक लावत आहेत, जे काही करतायत त्यांच्याकडे लक्ष देऊन की त्या गोष्टी बघून.
सोबतच तुम्हाला जर म्युच्युअल फंडमध्ये आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक आहे, कमेंट सेक्शनमध्ये लिंक आहे, तिकडून आम्हाला मेसेज करा. मेसेज केल्यावर आमच्या ॲपची लिंक तुम्हाला भेटेल, तिकडे अकाउंट ओपन करून तुम्ही फ्रीमध्ये अकाउंट ओपन करून म्युच्युअल फंडच्या इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकता. अकाउंट ओपन झालं की आमच्या टीमकडून तुम्हाला कॉल वगैरे सुद्धा नक्की येईल, तुम्हाला एका ग्रुपमध्ये सुद्धा ॲड केलं जाईल. सोबतच तुम्हाला अजून कोणत्या म्युच्युअल फंड कंपनीचे असे रिपोर्ट पाहायला आवडतील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट नक्की करा, तुमचे जे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला कोणती माहिती अजून हवी असेल नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सोबतच तुमच्या त्या मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांच्याकडे Parag Parikh Flexi Cap हा म्युच्युअल फंड अवेलेबल आहे, त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये हा फंड आहे, त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन आलेलं असाल आधीचे व्हिडिओ नक्की बघून घ्या आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.